मित्रांनो, कधी कधी शांत माणूस जेव्हा रागावतो ना, तेव्हा सगळं थरथर कापतं आणि सांगली जिल्ह्यात सध्या असंच काहीसं चाललं. महिनाभर शांत बसलेले राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री Jayant Patil आता प्रचंड आक्रमक झाले. हेच Jayant Patil जे साधेपणानं बोलतात, हसत बोलतात, पण एकदा कोणी वैयक्तिक सीमारेषा ओलांडली ना, तर मग ते शांत वादळ थेट महापूर बनतात. गोष्ट सुरू झाली एका वक्तव्यानं. भाजपचे आमदार gopichand पडळकर बोलके, निर्भीड आणि नेहमी मोकळेपणाने मत मांडणारे. पण यावेळी त्यांनी असा विषय हाताळला जो महाराष्ट्राच्या राजकारणात अनेकांच्या भावना दुखावून गेला. त्यांनी Jayant Patil यांचे वडील राजाराम बापू पाटील यांच्याबाबत अपशब्द काढले. आता मित्रांनो, राजाराम बापू म्हणजे इस्लामपूरच्या लोकांसाठी केवळ नेता नव्हते, तर तो एक विचार होता, ती एक संस्था होती. त्या माणसाबद्दल चुकीचं बोलणं म्हणजे थेट लोकांच्या भावनांवर गदा घालणं. ते वक्तव्य झालं आणि सगळ्यांना वाटलं आता Jayant Patil भिडतील, लगेच प्रत्युत्तर देतील. पण नाही, Jayant Patil शांत राहिले. संपूर्ण सांगली तापली होती, पण पाटील एक शब्दही बोलले नाहीत. लोक म्हणत होते, काय झालं, Jayant Patil इतके शांत का? काहींनी तर सोशल मीडियावर पोस्ट टाकल्या, पाटील साहेब एवढं सहन करणार नाहीत. पण Jayant Patil यांच्या मनात काहीतरी घडत होतं, शांततेत वादळ साठवत होते. आणि मग कालच इस्लामपूरमध्ये एका स्थानिक कार्यक्रमात त्यांनी दिलेली मुलाखत ही संपूर्ण महाराष्ट्रात व्हायरल झाली. त्यात त्यांनी असं म्हटलं, माझ्या आई वडिलांबाबत वाईट बोललेलं जिल्ह्यातील लोकांना अजिबात आवडलं नाही. योग्य वेळ येईल त्यावेळी मी बोलणारच, पण सगळ्यांना हाणलं नाही तर माझं नाव Jayant Patil नाही. एकदम वीज पडल्यासारखं वातावरण झालं. लोक टाळ्या वाजवत ओरडले, Jayant Patil जिंदाबाद. ते एका वाक्यात त्यांनी महिन्याभराचं मौन तोडलं आणि थेट मैदानात उतरलोय असं जाहीर करून टाकलं. gopichand पडळकर आणि Jayant Patil हे दोघंही सांगली जिल्ह्याचेच, पण विचारांच्या दोन टोकांवरती उभे. एकीकडे Jayant Patil हे राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, त्यांचं कार्यक्षेत्र शिक्षण संस्था, सहकारी चळवळी आणि समाजकार्यावर उभा आहे. तर दुसरीकडे पडळकर हे जनतेत फिरणारे, लोकांसाठी आवाज उठवणारे, पण बोलताना मर्यादा कधी ओलांडतात हे त्यांच्या लक्षातच राहत नाही. या दोन टोकांच्या नेत्यांची थेट भिडत आता उघडपणे समोर आलेली आहे. मित्रांनो, राजकारणात शब्दांची किंमत असते आणि भावनांची अजून मोठी. आईवडिलांवर टीका करणं म्हणजे एखाद्याच्या मुळावरती घाव घालणं. Jayant Patil यांनी आता हा विषय वैयक्तिक नाही तर संस्कृती आणि राजकारणाच्या पातळीवर नेलाय. त्यांनी थेट प्रश्न विचारलाय, एखाद्यानं आईवडिलांवर अपशब्द काढले आणि त्याच्यासाठी भाजप नेते सभा घेतात, हे त्यांच्या पक्षाच्या संस्काराला शोभतं का? Jayant Patil म्हणाले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्या व्यक्तीला काय समज दिली मला ते जाणून घ्यायचं आहे. आता सांगली जिल्हा म्हणजे राष्ट्रवादीचा गड, पाटील घराण्याचा प्रभाव मोठा आहे, पण भाजपनं गेल्या काही वर्षात तिथं आपलं पाऊल घट्ट केलंय. या पार्श्वभूमीवर पाटील आणि पडळकर यांचं भांडण म्हणजे संपूर्ण जिल्हा दोन भागात विभागला गेला. एका बाजूला निष्ठावान पाटील समर्थक जे म्हणतात आमच्या नेत्यांवरती बोलणं आम्हाला उत्तर द्यायचंय, तर दुसऱ्या बाजूला भाजपचे कार्यकर्ते जे म्हणतात आम्ही घाबरत नाही, मित्रांनो, सभागृह, सोशल मीडिया आणि गावागावाच्या कट्ट्यांवर आजही सगळीकडे हीच चर्चा आहे. मुलाखतीत Jayant Patil यांनी आणखी एक गोष्ट स्पष्ट केली. भाजपच्या नेत्यांनी मला चौकशीचा इशारा दिलाय, पण मला कोणतीच भीती नाही. ते चौकशी करतील तर मी बिनधास्त सामोरं जाईल, कारण माझं राजकारण स्वच्छ आहे. हे वाक्य त्यांच्या आत्मविश्वासाचं प्रतीक आहे, कारण गेल्या 3 दशकांपासून Jayant Patil यांनी इस्लामपूर आणि सांगली जिल्ह्यात स्वतःचं एक स्वतंत्र राजकीय स्थान निर्माण केलेलं आहे. भलेही सत्ता हातात असेल नसेल, पण लोकांशी असलेलं त्यांचं नातं खूप घट्ट आहे. आणि मग त्यांनी दिलेला शेवटचा डायलॉग, आमच्यावर जे बोलले ते जनतेला आवडलेलं नाही, आता त्या प्रश्नाचं उत्तर आम्ही निवडणुकीत देऊ. हे वाक्य साधं वाटतं, पण यात राजकीय अर्थ खोल आहे. ते थेट सांगतायत, जनता आमच्यासोबत आहे आणि निवडणुकीत याच भावनांचा विस्फोट होईल. मित्रांनो, ही गोष्ट फक्त दोन नेत्यांमधल्या वादाची नाही, ही गोष्ट आहे महाराष्ट्राच्या राजकारणातल्या संस्कृतीची, आदराची आणि मर्यादेची. एका बाजूला नव्या पिढीचं निर्भीड बोलणं आहे आणि दुसऱ्या बाजूला जुन्या पिढीचा संयम. या दोन प्रवाहांची टक्कर आता सांगलीत दिसते. राजकारण म्हणजे फक्त सत्तेसाठी झटणं नाही, ते आहे लोकांशी जोडलेलं पण विचारांवरती उभं राहणं आणि संस्कारांचं जतन करणं. Jayant Patil सध्या हाच मुद्दा पुढे नेत आहेत. मित्रांनो, थोडं मागे जाऊन पाहूया. राजाराम बापू पाटील म्हणजे इस्लामपूरच्या मातीतलं एक पवित्र नाव. सहकार चळवळीचे पुरस्कर्ते, शिक्षण संस्थांचे उभारक आणि सामाजिक एकतेचे प्रतीक. आज त्यांच्यावर टीका करणं म्हणजे केवळ एका नेत्यावर नाही, तर त्या परंपरेवरती वार करणं आहे. म्हणूनच सांगलीत लोक म्हणतायत, राजाराम बापूंवर बोललाय, आता शांत राहणं म्हणजे अपराध. भविष्यातील सांगली जिल्हा परिषद, विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीसाठी आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी हे वादळ मोठं राजकीय समीकरण निर्माण करणार आहे. भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांच्यातील ही ठिणगी पुढे संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात फैलावू शकते, कारण Jayant Patil म्हणजे फक्त एका विधानसभा क्षेत्राचं नाव नाही, तर ते महाराष्ट्राच्या राजकारणातलं एक वजनदार व्यक्तिमत्व आहे. त्यांचा एकच इशारा संपूर्ण जिल्ह्यात लाट निर्माण करतो. मित्रांनो, राजकारणात कोणावरही आरोप करणं सोपं असतं, पण त्या आरोपांमागची जबाबदारी मोठी असते. आज Jayant Patil यांनी दाखवून दिलंय, शांतता म्हणजे कमजोरी नाही, तर ती वादळाची तयारी असते. त्यांचं एक वाक्य सांगलीत दररोज चर्चेत आहे, सगळ्यांना हाणलं नाही तर माझं नाव Jayant Patil नाही. हे फक्त रागाचं वाक्य नाही मित्रांनो, तर ही घोषणा आहे की आता सत्तेचं रणांगण तयार झालंय. मित्रांनो, सांगलीचं राजकारण सध्या उकळतंय. कोण जिंकेल, कोण पराभूत होतील हे येणारा काळ सांगेल, पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, यावेळी निवडणुका फक्त मतांसाठी नाहीत, तर आदर, संस्कृती आणि प्रतिष्ठेसाठी असतील. Jayant Patil यांचं शांत वादळ आता पेटलेलं आहे आणि जेव्हा वादळ सुटतो तेव्हा राजकीय नकाशे बदलतात. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.